लाईव्ह लावून ठेवली मी. हाय, राम राम, स्वागत आहे लाईव्हमध्ये गोपाल दादा. नाही बाबा, मी कोणाला नाही विसरले. कोणाला नाही विसरले मी. लाईक करा पटापट लाईव्हला. सर्वांनी स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार, झालं का जेवण? बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ताई तू आली तर सांगितलं नाही. मी कोणालाच नाही सांगितलं रे, मला वेळच नाही भेटला. जास्त करून मी लाईव्ह वगैरे नाही घेतली. लाईव्ह वगैरे म्हणजे मी लाईव्ह यायला वेळच नाही भेटत होता मला. बरेच दिवस लाईव्ह घ्यायला वेळच नाही भेटला तर सांगा ना कसं. बोला सर्वांनी लाईव्हला. मला रुपाताईंनी सांगितलं. हो, तिनंच सांगितलं असं, दुसरं कोण सांगणार आहे? तीच आहे सांगणार आहे.
बोला सर्वांनी लाईव्हला लाईक. जेवण झालं का गोपाल दादा? बाकी कुठे गेले मंडळी? बोला. दिवाळी आली या वर्षीची. हो, लवकर आली दिवाळी, लवकर यावेळेस. क्राफ्ट करते मी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असेल चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हो, झालं ना. बोला सर्वांनी, लाईक डन करा.
होय, भिजत आहे का?
रांगोळीच्या ऑर्डर घेतल्या जाईल ना? हां, होममेड रांगोळीची ऑर्डर घेतल्या जाईल बरं का. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. Homemade ready rangoli.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. तुझ्या वहिनीला पाठवू का रांगोळी काढण्यासाठी? तुला पण मदत होईल. बरं बरं, पाठव ना. सांग, ऑर्डर लागली की मी ऑर्डर घेते रांगोळीच्या. Homemade ready rangoli, homemade ready रांगोळीच्या order घेते बरं का मी, सांगशील लागली तर. मोर वगैरे सगळं सगळे.
बेसन आहे का?
काय?
बेसन आहे का?
कायसाठी बेसन पाहिजे?
खायला लागली असती, लय दिवस झाले खायला लागली.
आहे ना. हो काय? बोला सर्वांनी, कमेंट करा. सीसीवाले.
ताई तू आता होणार आहे डिसेंबर. अरे वा. सीसीवरचे खाली व्हा, महाप्रसादाचा आनंद लुटा. अरे यार, रांगोळी नाही. खाली या सीसीवाले. सीसीवाले बसले वरती बघत फक्त. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
जरा पोळ्या खाल्ल्या तर सारा गच्चा बसला माझ्या पोटात.
हम्म.
जाऊ दे बसत.
ताई ताई बाय, मी शेतात जातो. ताई, रोज घेत जा लाईव्ह. रोज रोज नाही भेटत मला वेळ आता जास्त. नमस्कार पप्पू दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला, कसे आहात? कमेंट करा. कशा आहात? वहिनी आहे का बरं? वहिनी आहे बरं. ओके ओके, बोला बोला वहिनी साहेब, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात? झालं का जेवण? बरे आहात का तुम्ही?
ठेवायचं आहे ना? हम्म?
झालं.
हम्म?
कोणतं?
डबल लेअर झाली त्याची?
ह्याची नाही.
हम्म? फुलाची.
फुलाची झाली ना.
फिकी दिसत आहे.
ते याच्याच्यानं त्याचा हवेनं कलर उडाला. हो, जेवलो आहे. ठीक दिसत आहे ना? हेच ना?
हम्म.
त्यांना हे करावं लागेल. हे हवेनं ना हे टाकतात याचा कलर ना जांभळा असं उडाला ना तो.
लेकरं घरी चालले का?
बोला सर्वांनी. गेले वाटतं सगळे, झोपले काय सीसीवाले? बस एवढं बनवून घेऊन घेतो. Hello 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 पूर्वताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशी आहेस? हाय कल्याणी, कशी आहेस? मी मस्त, तू कशी आहेस? स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय चालू आहे? काही नाही ग, रांगोळी घेते, रांगोळीची ऑर्डर घेत असते आता मी. बोला. होममेड रेडी रांगोळीची ऑर्डर कोणाला पाहिजे असेल तर सांगा. खूप छान आहे. Thank you so much.
आवाज बदलला आहे, सर्दी झाली का? हो जराशी, म्हणजे काल झाली ती, आता बरं आहे, आज बरं आहे जरा. होममेड रेडी रांगोळीची ऑर्डर घेते मी आता. तर सांगा असेल तर, पाहिजे असेल तर कोणाला. सगळे प्रकारचे मिळणार बनवून, जे पाहिजे ते. मी पण मस्त. जॉबमुळे वेळ नाही मिळत आता. अच्छा, हो का? कोणकोणते आहे तुझ्याकडे रांगोळ्या? दोन तीन प्रकारचे आहे बाबा, मोर वगैरे आहे बरोबर. आता बनवणं चालू केले मी. हे बघ, हे सुंदर मोर सुद्धा आहे. हे बघ कसं वाटतोय मोर. मोर सगळ्याचे ना घेते मी. बघ, दिसत नसेल थांब. हे बघ, दिसतोय का? अशा प्रकारचे पॅच बनवून मिळणार. ते ब्लॅक हो मस्तच. ते ब्लॅक दगडावर बनवतात ना रांगोळी, तशी हवं आहे. ब्लॅक दगडावरची नाही ग, मी याच्यावरची म्हणते मी ह्याची. हो मस्तच. रांगोळी नाही का निघत नंतर? नाही नाही, रांगोळी नाही निघत, रांगोळी नाही निघत.
रांगोळी नाही निघत, कडक आहे ते. मस्त पॅच अशी ठेवायला रांगोळी त्याच्यात देवासमोर वगैरे नाही का. माझं सेकंड चॅनल मोनेटाईज झालंय बरं का. दुसरं चॅनल सुद्धा मोनेटाईज झालंय माझं. तडका ताई मी आलो ग पडत पडत. स्वागत आहे मच्छिंद्र दादा, कसे आहात तुम्ही? नमस्कार. या या पडत पडत स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. अरे स्वागत आहे, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? Nice creativity, <laughs> thank you so much. Like done ग, thank you so much like done केल्याबद्दल. गेले वाटते सगळे, सगळे गायब झाले, सगळेच्या सगळे.